ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उद्योगपतींचे कर्ज माफ केले जातात, मग शेतकऱ्यांचे कर्ज माफ का होत नाही? रविकांत तुपकर. शेतकऱ्यांच्या जमिनी बँका फायनान्स करून जप्त केल्या जात आहेत. उद्योगपतींचे कर्ज माफ केलं जातं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ का होत नाही? सरकारच्या बदलत्या भूमिकेमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी बँका आणि मायक्रो फायनान्सच्या बँकाविरोधात आम्ही आंदोलन सुरू करणार असल्याची माहिती शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
शेतकऱ्यांचंही कर्ज माफ केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या अनैतिक धोरणाचा परिणाम आहे, सरकारच्या चुकीमुळे झालेलं आहे. त्यामुळे आमचं कर्ज राईट ऑफ करणं, माफ करणं हे सरकारचं काम आहे. मोठमोठ्या उद्योगपतींना वेगळा न्याय आणि सामान्य छोट्या मोठ्या उद्योजकांना वेगळा न्याय चालणार नाही. आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था ही प्रचंड वाईट आहे. मी सोयाबीन कापूस पट्ट्यातून येतो. आज सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा साडेसात ते आठ हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा चार हजार रुपये आहे. आमचं माणूस म्हणून तुम्ही जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे, हा खऱ्या अर्थानं सरकारला आमचा सवाल आहे.